अमृतवाडी तालुका जत येथे खरीप हंगामपूर्व प्रशिक्षण व बियाणे वाटपाचा कार्यक्रम आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या शुभहस्ते संपन्न. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत प्रात्यक्षिक योजनेअंतर्गत राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत पीक प्रात्यक्षिक योजनेमध्ये जत तालुक्यातील पंचवीस शेतकरी गटास शंभर टक्के अनुदानावर बाजरी, तूर, उडीद, मूग, मका, भुईमूग पिक पिकाचे बियाणे वाटप केले जाणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने बाजरी पिकामध्ये सत्याऐंशी पॉईंट चाळीस क्विंटल बियाणे पाच हजार चारशे पंच्याहत्तर शेतकरी, तूर पिकामध्ये पाच क्विंटल बियाणे शंभर शेतकरी, उडीद पिकामध्ये आठ पॉईंट पंच्याहत्तर क्विंटल एकशे पंच्याहत्तर शेतकरी, मूग पिकामध्ये तीन पॉईंट पंच्याहत्तर क्विंटल पंच्याहत्तर शेतकरी, मका पिकामध्ये अठरा पॉईंट साठ क्विंटल चारशे शेतकरी, भुईमुग पिकामध्ये तीस क्विंटल पंच्याहत्तर शेत ला शेतकरी लाभार्थी देण्यात आला. तसेच प्रमाणित बियाणे या बाबीसाठी पन्नास टक्के अनुदानावर वैयक्तिक शेतकरी यांना बियाणे मिळणार आहे. त्यामध्ये उडीद तीस क्विंटल यापूर्वी वाटप झाले आहे. तसेच तूर पिकामध्ये एकवीस पॉईंट पन्नास क्विंटल वाटप होणार आहे. तरी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे. यावेळी आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांनी कृषी विभागाकडील योजनांची माहिती कृषी विभागाने सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचे प्रबोधन करून सर्व शेतकऱ्यांना कृषी योजनांचा लाभ द्यावा असे आवाहन केले. यावेळी आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्यासह मंडळ कृषी अधिकारी सुनील सातपुते, संजय थोरात, कृषी पर्यवेक्षक माननीय राहुल बाबर, माननीय सिद्धेश्वर माने, सचिन माने, कल्लाप्पा होनवाडे, माननीय रमेश मोरे, महेश पवार, राजाराम माने, संतोष खोत, आनंदा माने यांच्यासह गावातील शेतकरी बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.